श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज लिंबा येथे भव्य दिव्य उद्यानराजे केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानामध्ये आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये रायबा कॅडबरी विरुद्ध डायमंड आणि डायमंडसोबत मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात रायफल 8181 या गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. परंतु मित्रांनो, निकाल रेषा अशी जवळ आली तेव्हा बघताय थोडी गाडी मित्रांनो दुसऱ्या फाटीत गेली रायफलची आणि डायमंडची, नाही तर नक्कीच कॅडबरी आणि रायबा मला वाटते दुसऱ्या नंदी होता, त्याच्यासोबत या गाडीला मित्रांनो टप दिली असती. आणि आपण बघायला गेलो तर खूप सुंदर आणि टॉप लढत झाली आजच्या या मैदानामध्ये. या लढतीचा निकाल घेतला तो कॅडबरी आणि रायबाने. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.